जय महाराष्ट्र सर्वांना. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. छावा पिक्चर आल्याच्या नंतर मी मुद्द्याला सुरुवात करते. छावा पिक्चर रिलीज झाला, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास जगासमोर आला. त्यानिमित्ताने औरंगजेब जगासमोर आला. त्याच्यानंतर काही समाज पुढे आला ज्यांनी महाराजांच्या बाबतीत नको असलेले शब्द बोलले, महाराजांच्या अपमानास्पद. आता एकाचा जामीन नामंजूर झाला आहे, तेव्हा आता पोलीस त्याला अटक करण्यासाठी गेलेले आहेत. केव्हाही अटक होऊ शकते. नागपूरचा प्रशांत कोरटकर किंवा राहुल सोलापूरकर असेल, त्याच्यावरती अजून कोणतीही कारवाई झालेली नाही. असे बरेच जणांनी येऊन त्यांच्या भावनेप्रमाणे त्यांनी एक एक स्टेटमेंट दिले. मुळात मुद्दा हा आहे. त्याच्यानंतर अबू आझमी, त्याला विसरून चालणार नाही. अबू आझमी याने औरंगजेब कसा महान शासक होता हे सांगण्याचा प्रयत्न करत होता. बऱ्याच औरंग्याच्या अवलादी आहेत ज्यांनी <clears throat> औरंगजेबावरती पेजेस काढलेले आहेत. औरंगजेब आलमगीर होता आणि बरंच काही औरंगजेबाला ते आदर्शस्थानी मानतात. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी म्हटलं होतं की ही भूमी जी आहे ना, ही छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, छत्रपती संभाजी महाराजांची आहे. जर तुम्हाला इथे राहायचं आहे, इथले नागरिक बनायचं आहे, तर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांना मानावंच लागेल. हे जर तुमच्या लक्षात अफजलाची, औरंगजेबाची कबर बघून जर तुमच्या लक्षात येत नसेल तर सावध राहा. कारण जर ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची आहे तर इथे जय सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचाच व्हायला पाहिजे. आता येते मूळ मुद्द्यावरती. हे सगळे विषय झालेले असताना ज्या प्रकारे काही राजकीय नेत्यांकडनं काही पोस्ट करण्यात आल्या, काही स्टेटमेंट देण्यात आलं, त्याच्यामुळे झालं असं की दंगली म्हणजे दंगल होणार की नाही अशी एक परिस्थिती निर्माण झाली आणि प्रामुख्याने नागपूरमध्ये एक मोठी अशी दंगल झाली. दंगल म्हणण्यापेक्षा एका समूहाने फक्त एका समाजाची घरं फोडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या घरावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, काही गाड्या जाळण्यात आल्या, पोलिसांवरती सुद्धा कुऱ्हाडीने वार करण्यात आले. बरं, एक महिला पोलीसला घेराव घालून त्यांचा विनयभंग करण्यात आला, त्यांच्या युनिफॉर्मला हात लावण्यात आला. अशा प्रकारचे कृत्य करण्यात आले त्या दिवशी. बरं, पोलिसांवरती जो हात उचलतो, जो हल्ला करतो, त्याला आपण कधीही सोडणार नाही. आणि तसं राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा असं घोषित केलेलं आहे की पोलिसांवरती हल्ला करणाऱ्याला आम्ही सोडणार नाही.
जे महिला कर्मचारी पोलीस होती, महिला पोलीस म्हणजे मागच्या वेळेस सुद्धा जेव्हा आझाद मैदानावरती रजा अकादमीचा जेव्हा मोर्चा निघालेला तेव्हाही महिला पोलिसांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्या विरोधात सुद्धा मनसेनेच मोर्चा नेला होता. आणि आत्ता नागपूरमध्ये पुन्हा तीच परिस्थिती निर्माण झाली की त्या दंगलीच्या वेळेला जे बंदोबस्ताला महिला कॉन्स्टेबल होते त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा करण्यात आला. तर ह्या प्रवृत्ती जन्माला येतात कुठून? म्हणजे तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये राहायचंय, खायचंय, प्यायचंय, सगळं काय करायचंय आणि तुम्ही इथला कायदा मानत नाही, इथला कायदा सुव्यवस्थेला तुम्ही स्थान देत नाही. म्हणजे जेव्हा आम्ही म्हणतो सर्व धर्म समभाव, त्यावेळेला सर्व धर्मांनी इकडच्या संविधानाचा आधार केला पाहिजे, इकडच्या कायद्याचा आधार केला पाहिजे. तर इथे कुठेही कायदा सुव्यवस्था दिसत नाहीये. दोन्ही समाजामध्ये मला असं वाटतं की यांना असं एक यांचा भ्रम झालेला आहे की या भारत देशामध्ये फक्त हिंदू आणि मुस्लिम हे दोनच धर्म आहेत, बाकीचे धर्म काही मायने ठेवत नाही, ह्या भारत देशामध्ये इतर धर्मच नाही आहेत असं एक काही लोकांना वाटायला लागलंय, काही समाजकंटकांना हे वाटायला लागलंय. कारण इतकी चीड येण्यामागचं कारण काय माहिती आहे का? ज्या प्रकारे ह्या दंगली घडवल्या जातात त्यांच्या स्टेटमेंटने तरुण वर्गांनी याविषयी विचार केला पाहिजे. कारण नेते भडकवतात, नेते भडकाऊ भाषण देऊन जातात, पण त्या दंगलीमध्ये प्रत्यक्षरित्या असतात का? त्यांची मुलं असतात का? याच्यामध्ये दंगलीमध्ये कोण असतं? सर्वसामान्यांची पोरं. त्यांना असं वाटतं की धर्माचं पूर्ण हत्यार आमच्या हातामध्ये, आम्ही जर पुढाकार नाही घेतला तर धर्म आमचा संपून जाईल. इतके वर्षात जो धर्म संपला नाही तो आता संपणार आहे का? मुळात धर्माची व्याख्या काय हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. काय असा महाराष्ट्र छत्रपतींना हवा होता? बरं, आता नवीन जे चालू आहे औरंग्याच्या कबरीवरून, औरंग्याची कबर काढायचं असा एक हिंदुत्ववादी संघटना आहेत, एक दोन त्या संघटनांनी असा आवाज केलाय, असा इशारा दिलाय की ही कबर काढली पाहिजे ज्यांनी आमच्या छत्रपतींना त्रास दिला. मग छत्रपतींना त्रास काल झालाय का? हा मुळात माझा प्रश्न आहे. गेले 350 वर्ष जवळजवळ होत आली छत्रपतींना ह्या औरंग्याने त्रास देऊन. इतिहास वाचला का तुम्ही? इतकी वर्ष तुम्ही इतिहास वाचला नाही, त्यासाठी एक छावा पिक्चर येण्याची गरज होती. बरं, छावा कादंबरी येऊन झाली किती वर्ष? कोणीतरी छत्रपती संभाजी महाराजांना वाचलंय, त्यांचं चरित्र वाचलंय? छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी वाचलंय? त्यांनी स्वराज्य कशा प्रकारे निर्माण केलं होतं, त्यांच्या स्वराज्यामध्ये त्यांनी राज्य कशा प्रकारे चालवलं होतं?
याच्यावरती कोण अभ्यास करताना दिसतंय का? ज्या वेळेला छावा पिक्चर रिलीज होतो, मला आनंद झाला होता की महाराजांचा इतिहास हा सगळ्यांपर्यंत पोहोचला. पण त्याच्यानंतर एक वादळ असं उठलं की औरंग्याची कबर इथून काढायची. बरं, काढायची, समजा काढली औरंग्याची कबर, पुढच्या पिढीला आपण महाराजांचा इतिहास कसा दाखवणार आहोत? जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलाची जेव्हा हत्या केली, अफजल खान वध ज्या ज्या वेळेला झाला, तेव्हा महाराजांचा आणि जिजाऊ मासाहेबांच्या हयातीत अफजलाची कबर प्रतापगडावरती झाली. ती अफजलाची कबर तिथे करण्याचे कारण काय? कारण ती साक्ष आहे आणि तो एक इशारा आहे की जर तुम्ही आमच्या नादी लागाल तर तुमची कबर इथंच खोदली जाणार, याच मातीत तुमची कबर खोदली जाणार. आणि अफजलाची कबर त्या प्रतापगडावरती आहे, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे. औरंग्याने जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांबरोबर जे काही अमानुष कृत्य केलं, त्यानंतर औरंग्याला याच मातीत गाडला होता. जर छत्रपतींचा इतिहास जर कोण वाचत असेल तर त्यांनी नक्की वाचावा की औरंगजेबाला ह्या महाराष्ट्रातून बाहेर निघता आलं नाही, तो याच मातीत गाडला गेला. म्हणून संभाजीनगरला खुलदाबादमध्ये औरंग्याची कबर आहे. तो इशारा आहे की आमच्या नादी लागणार तर तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ देणार नाही, तुमची कबरही इथंच खोदली जाणार, हा इशारा आहे. आणि जर औरंग्याची कबर काढली, पुढच्या 50 वर्षात, 100 वर्षात, 200 वर्षानंतर तुम्ही महाराजांचा इतिहास कसा दाखवणार आहे? कोण औरंगजेब? पुढच्या पिढीला ते खरं वाटणार आहे का की ही औरंग्याची जर कबरच नाही इथे, तुम्ही काय दाखवणार आहे? यांच्या कबर काढणं म्हणजे महाराजांच्या इतिहासाला तुम्ही धक्का लावताय. बरं, कबरीचं सुशोभीकरण कशाला पाहिजे? एवढी मोठी कबरीला जागा कशाला पाहिजे? त्याच्या विरोधात मी सुद्धा आहे, कारण तो क्रूर कर्मा होता. तो आपल्या बापाचा नाही झाला, आपल्या भावंडांचा नाही झाला, आपल्या लेकीचा सुद्धा झाला नाही, आपल्या पोराचा झाला नाही, असा तो औरंगजेब, तो रयतेचा काय होणार आहे? असा क्रूर कर्मा जो औरंगजेब आहे त्याच्या कबरीला एवढं संरक्षण, एवढं मोठा तो दर्गा बनवायचा. आणि हजरत औरंगजेब, हजरत औरंगजेब हे काही समाजकंटकांच्या तोंडून येतं हजरत औरंगजेब, ते ऐकून पहिली चीड येते.
मुळात म्हणजे तुम्हाला इथे जर राहायचंय तर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांना मानावंच लागणार आहे आणि तुम्हाला ऑप्शन नाहीये, हे ऑप्शन नाहीये तुम्हाला, तुम्हाला मानायचंच आहे. ह्या महाराष्ट्रात औरंग्यासारख्या प्रवृत्तींना जागा नाहीये. आणि ज्यांनी महिला कॉन्स्टेबलवरती हात टाकलाय, ज्यांनी विनयभंगाची जे कृत्य करण्याचं धाडस केलंय, त्याला जर महाराष्ट्र सरकारने शासन नाही दिलं तर आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. बरं, काही संघटना <clears throat> ज्या तरुण मुलांची माती भडकवत आहेत <clears throat> आणि दंगलीसाठी प्रवृत्त करतायत, त्या तरुण मुलांना मी म्हणेन, <clears throat> जेव्हा तुमच्या अंगावरती जेव्हा केसेस होतात तेव्हा ह्या काही संघटना तुमच्या मदतीला येतात का? कारण मागच्या अयोध्येतल्या श्रीरामाच्या मंदिर उद्घाटनाच्या वेळेला जे मीरा भाईंदरमध्ये जे हिंदू मुस्लिम तणाव झालेला, त्यावेळेला काही संघटनांच्या आदेशामुळे माझाच कार्यकर्ता प्रवृत्त झाला आणि त्या दंगलीचा एक भाग झाला, त्याच्यावरती केस झाली. केस झाल्याच्या नंतर कोण त्याला त्याच्यातून बाहेर काढणार? त्याचं आयुष्य खराब झालं, त्याचं करिअरला एक डाग लागला. तो MBA करणार होता, त्याच्यानंतर बाहेर स्टडीसाठी जाणार होता, तो कसं जाणार आहे? कारण हिंदू मुसलमान दंगलचा एक ठप्पा लागला त्याच्यावरती. बरं, ह्या वेळेला तुमच्या संघटना येतात का त्याला बाहेर काढायला? त्याच्यावरती केस झाली, मग त्या वकिलाची फी, ती कोर्टाची फी, त्यात त्याचं नाव आलं त्याच्यामध्ये. हे सगळं जे होतं तेव्हा तो एक कार्यकर्ता तो हे सगळं फेस करत असतो. म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही कशाला दंगली भडकवताय? बरं, आज माझ्या मुलाने, मला ॲक्च्युली खूप गर्व आहे माझ्या पोरावरती. माझ्या मुलाने एक सोशल मीडियावरती पोस्ट टाकली होती त्या संघटनांची नावं घेऊन की तुम्ही तरुणांच्या हातात काय देताय, तरुणांची माती का भडकवताय? तुम्हाला आज औरंगजेब आठवतो, औरंगजेबाची कबर जो काढून देईल त्याला 11 गुंठे जमीन देईल असं एकाने आवाहन केलेलं आहे. तर मला त्यालाही विचारायचं आहे का ती महाराजांच्या गड किल्ल्यासाठी असे 11 गुंठे जमीन किंवा मुलांना अशी काही लालच दिलेली आहे की महाराजांच्या गड किल्ल्यांचं तुम्ही संवर्धन करा, तुम्हाला मी इनामी जमीन देईन बक्षीस, तुम्हाला मी हे बक्षीस देईन. हे जेवढ्या संघटना आहे ज्यांना आता औरंग्याची कबर दिसायला लागली आहे, त्यांनी कधीतरी महाराजांच्या गड किल्ल्याचं संवर्धन करण्याचा प्रयत्न केलाय? एवढं ते आत्ता करतायत ना, मग त्यांनी महाराजांच्या गड किल्ल्यांचा जो एवढा महत्त्वाचा विषय म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरे नेहमी म्हणतात की तुम्हाला करायचंच आहे ना, महाराजांचे गड किल्ले संवर्धन करा, ते पूर्वी जसे होते तसे तसे उभे करण्याचा प्रयत्न करा. ते कोण करताय? असे तुम्ही बक्षिसं जाहीर करा ना, अशा तुम्ही स्पर्धा लावा.
तरुणांना समजू दे आमचे महाराज कसे होते, आमचे शिवाजी महाराज कसे होते, आमचे संभाजी महाराज कसे, तरुण मुलांना कळू देत. पण तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहासच मुळात तरुणांपर्यंत पोहोचू द्यायचा नाही, कारण तो समजदार होईल, तो हुशार होईल, तो स्वतःच्या डोक्याने विचार करायला लागेल. तुम्हाला काय दाखवायचं आहे? औरंगजेबाचा इतिहास. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये छत्रपती संभाजी महाराज कधीच मागे पडलेले आहेत. पुढे आलाय तो औरंग्या, पुढे आलाय तो औरंगजेब आणि त्याचे कबर. महाराज कधीच मागे गेलेले आहेत. म्हणजे आताच्या मुलाच्या डोक्यात छत्रपती संभाजी महाराज राहिलेलेच नाही आहेत. आता फक्त औरंगजेब डोक्यात राहिलेला आहे आणि हेच तुम्हाला पाहिजे. मला असं वाटतं की छत्रपती आपल्या नसा नसात असायला पाहिजे. छत्रपती म्हणजे छत्रपती एक राजा नाही, तर छत्रपती एक विचार आहे आणि तो विचार घराघरात पोचला पाहिजे. आज एवढा मला ॲक्च्युली प्रचंड राग आलेला आहे, कारण ज्या वेळेला माझ्या मुलाने ही पोस्ट टाकली तर ह्या संघटनांच्या खूप कार्यकर्त्यांनी माझ्या मुलाला फोन केला. या गोष्टीला मीही घाबरत नाही, माझा मुलगाही घाबरत नाही, कारण आम्ही फक्त छत्रपतींना मानतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो. ज्या वेळेला आपण महापुरुषांना मानतो ना, तर त्यांचे विचार घरोघरी पोहोचवणं हे आपलं काम आहे. स्वराज्य म्हणजे काय असतं ह्याची पहिली व्याख्या माहिती आहे का? स्वराज्य कशासाठी संभाजी महाराजांनी बलिदान दिलं, कशासाठी जिजाऊ आऊसाहेब आयुष्यभर शहाजी राजांपासून दूर राहिला, कशासाठी छत्रपतींनी एवढा त्याग केलेला आहे, हे मुलांना शिकवा आजच्या तरुण पिढीला. बघा जमतंय का? फक्त जय श्रीरामाच्या नारे देऊन तुम्ही मुलांच्या हातात हत्यारं पुरवायला लागलात. म्हणजे कुठे तुमचा समाज तुम्ही कुठे घेऊन चाललात? आज गरज आहे तरुणांना काहीतरी चांगलं शिकवण्याचा, काही मार्गदर्शन करणं. जर एखादा तरुण तुम्हाला प्रभावित होतो तर तुम्ही चांगलं द्या, त्यांना एखाद्या दंगलीसाठी परावृत्त करू नका, प्रवृत्त करू नका. याच्या पुढे मी बघेन, कारण अशा धमक्यांना आम्ही घाबरत नाही. ज्या पण संघटना हा प्रयत्न करतात त्या संघटनांनी हा इशारा समजा की तुम्हाला जर शिकवायचं आहे तर तरुणांना छत्रपतींचे विचार शिकवा, कारण जर तुम्ही छत्रपती वाचलेले नाही आहेत तर तुम्ही फक्त औरंग्याला पुढे करून तरुणांची माते भडकवू शकत नाही. तुम्ही छत्रपतींना शिकवा मुलांना. गड किल्ले जे महाराज जिथे राहत होते, ज्या महाराजांनी त्या गड किल्ल्यांसाठी मावळ्यांनी जीवाचं बलिदान दिलेलं आहे, ते गड किल्ले कसे पहिल्या परिस्थितीमध्ये येतील यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जमत असेल तर बघा.
एवढ्या बोलून थांबते. तरुणांनी विचार करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.